हे बघा बोडके साहेब.
आजच्या या जनता दरबाराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गणेशजी नाईक साहेब, आपल्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महोदय राजनजी नाईक साहेब, पालघर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार व माजी खासदार राजेंद्र गावित साहेब, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार विनोदजी निकोले साहेब, या पालघर जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब आणि उपस्थित नव्यानेच रुजू झालेले माझे सहकारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोजजी रानडे, पालघर पोलीस दलाचे प्रमुख पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब, वसई विरार महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर श्री भिवाडे साहेब, उपायुक्त बागचे साहेब, इतर उपस्थित DCF Niranjan Diwakar, माझे सहकारी करिश्मा नायर, सत्यम गांधी आणि इतर उपस्थित माझे सर्व जिल्हा प्रशासनातले सहकारी, महसूल खात्यातले अधिकारी, उपस्थित असलेले सर्व समाजसेवक, पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो आणि उपस्थित सर्व या जनता दरबारच्या कार्यक्रमासाठी आलेले सर्व बंधू भगिनींनो, खरोखरच आजचा दिवस आपण अनेक कार्यक्रमांनी साजरा करतोय. आत्ता सकाळी आपल्या या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी जो 100 दिवसाचा कार्यक्रम सर्व महाराष्ट्रातल्या प्रशासनाला दिला आणि त्याप्रमाणे जे प्रत्येक विभाग कार्य करत आहे त्याचाच एक भाग या 100 दिवसातला की आपल्या कार्यालयाचं सुशोभीकरण करणे, कार्यालयात आलं तेव्हा प्रसन्नता वाटणे किंवा नागरिकांच्या आल्यानंतर त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हा एक भाग, त्यातलाच एक भाग म्हणून सकाळी आपल्या कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयातल्या सुशोभीकरणाचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर आपण जे पार्किंग आहे त्या ठिकाणी आपण सोलार पार्किंगची कन्सेप्ट आणली, म्हणजे पार्किंग तर होईलच, त्याचबरोबर सोलारद्वारे केल्यानंतर या कार्यालयाच्या परिसरात जे काही वीज लागते त्या विजेचे पण बचत होईल आणि त्या शासनाच्या ज्या बिलामध्ये जे काही खर्च होतो त्याची पण बचत होईल. अशा प्रकारे आपण सोलार पार्किंगचा कन्सेप्ट दिला, त्याचेही उद्घाटन माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर याचं उद्घाटन झालं आणि तिथे जमलेल्या अनेक लाभार्थ्याला पालकमंत्री महोदयांनी प्रतिनिधी स्वरूपात त्याचा लाभ दिला.
आणि आता आपण या जनता दरबारच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. आणि आपल्याला माहीतच आहे, सन्माननीय पालकमंत्री महोदय या जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर सर्वप्रथम जर काही जाहीर केला असेल तर मी प्रत्येक महिन्याला म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी असेल तर जनता दरबार घेईल. आणि ते जनता दरबार खरे पाहिले तर त्यांचीच संकल्पना आहे. मी अनेक वेळा आपल्यासमोर मांडलेली आहे की ते 1995 पासून शासन आपल्या दारी, शासन आपल्या अंगणात किंवा हा जनता दरबारचा कार्यक्रम ते स्वतः आयोजित करत होते आणि त्याचाच भाग गेल्या अनेक दिवसापासून जेव्हा जेव्हा ते पालकमंत्री होते तेव्हा तेव्हा केलेले आहेत आणि आता इथे करत आहेत. 20 फेब्रुवारीला जो पहिला जनता दरबार झाला माननीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, अशीच प्रचंड गर्दी होती आणि त्यापेक्षाही आज जी गर्दी दिसते कित्येक अनेक पटीनं दिसते की याचा खरोखरच म्हणजे याचा मला एक सर आपण म्हटल्याप्रमाणे जर आज मागच्या जनता दरबारामध्ये जे काही निवेदन दिले असेल त्याच्या काही सकारात्मक प्रशासनाकडून त्यांना कळवण्यात असेल किंवा त्यांचं काम झालं असेल, याचंच हे ह्या गर्दीचं गमक आहे किंवा गर्दी जमण्याचं कारण आहे असं मला पर्सनली वाटतं की या जनता दरबारात गेल्यानंतर आपल्या अर्जावर किंवा आपल्या निवेदनावर काय योग्य ती कारवाई होते. तर मागच्या जनता दरबारामध्ये जवळपास 842 अर्ज प्राप्त झाले होते. टोकन जरी कमी होते कारण एकाच टोकनने अनेक विभागाशी संबंधित काही अर्ज होते, त्यामुळे ते अर्ज जास्त आणि टोकन कमी होते. आणि त्याच्यामध्ये आज आम्हाला सगळ्या जिल्हा प्रशासनातल्या म्हणजे जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, कामगार विभाग असेल, या सगळ्या विभागातून जी माहिती आम्हाला प्राप्त झाली, आम्ही जे काही कॉम्प्युटराईज त्यांना शीट प्रोव्हाइड केले होते, त्यांनी जे गुगल शीट असेल किंवा स्प्रेड शीट असेल त्याद्वारे त्यांनी माहिती जी भरलेली आहे आणि आपल्याला प्रत्येक अर्जदार जर त्या मागच्या वर्षीचा जर मागच्या वेळेचा जो अर्जदार प्रत्येक अर्जावर काय कारवाई केली हे आपल्यासमोर आम्ही दाखवतो की त्याला काय उत्तर दिले किंवा काय त्याचं समाधान झालं का नाही झालं.
हां हां. त्याला माझं नाव सांग. हां, दे उनको भरतो. हाँ, पेमेंट उधर है.
तर 842 पैकी 722 आम्ही अर्जावर काम केलेलं आहे. काम केलेलं आहे म्हणजे त्या अर्जाचं उत्तर त्यांना दिलेलं आहे. अर्थातच कदाचित या 622 लोकांचं समाधान झालं नसेल, काही शासन धोरणाशी निगडीत असतील, काही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असतील किंवा काही त्याच्यासाठी बजेटचे अलोकेशन करणं गरजेचं असेल, अशा अनेक काही बाबी असतील. निश्चितच त्या सगळ्यांचं समाधान झालं नसेल असे मला वाटतं. परंतु मॅक्झिमम अर्जाचं आम्ही आमचा एक टार्गेट ठरवलं की कमीत कमी 10 ते 20% लोकांचं जरी समाधान झालं तरी खरोखर याचं फलित आहे असं मला वाटतं. म्हणजे आणि निश्चितच त्या 622 जरी काळाच्या योगाने जर न्यायालयीन प्रक्रिया असेल किंवा शासन धोरणाशी निगडीत असेल त्याच्यावरही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि अजून शिल्लक 220 अर्ज आहेत आणि त्या 20 अर्जावर अनेक विभागात जर अंतिम उत्तर देताना वेगवेगळ्या विभागाचा काही अहवाल लागतो किंवा काही खालच्या काही चौकशा लागतात आणि काही वारस वारसाची चौकशी असेल तर ते वारस चौकशी, त्याचा फेरफार टाकणं आणि त्याचं अंतिम उत्तर देणं, त्याच्यासाठी जे काय कालावधी लागतो त्याच्यामुळे 220 अर्ज हा या ठिकाणी अजूनही प्रलंबित आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल, प्रथम माननीय पालकमंत्री महोदयांनी जे इथे या जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये जे कोणी व्यवसाय करतात, जे काही वेगवेगळे व्यवसाय करतात, त्यांनी व्यवसाय अगदी कायदेशीररित्या कानूनमध्ये बसून आणि कोणालाही त्रास न होता आणि करावा आणि त्यांनाही त्या व्यवसाय करणाऱ्यांना कुठल्याही प्रशासनाचा किंवा इतर घटकाचा त्रास होणार नाही याची दक्षता घेणं हे प्रशासनाचं काम आहे, हे पहिल्यांदा सूचित केलं. त्याप्रमाणे मागच्या जनता दरबारामध्ये आपण जे वसईपासून ते तलासरीपर्यंत जे रिसॉर्ट आहेत, जे वेगवेगळे समुद्र किनाऱ्यावर आपला व्यवसाय करतात, त्यांना त्यांनी बोलवलं होतं. त्यानंतरही फॉलोअप मिटिंग आम्ही 2 वेळेस घेतली आणि त्यानंतर त्यांना अनेक त्यांचं रेग्युलायझेशन करणं किंवा काही थोडासा व्हायलेशन असेल तर त्याला नियमात बसवणं, याचा प्रक्रिया सर आपल्याला सांगू इच्छितो सुरू आहे. आणि पालघरमधली वेगळी मिटिंग घेतली, अर्नाळ्याची आपल्या अर्नाळा किंवा वसईमधल्या वेगळी मिटिंग घेतली, तसेच डहाणूची घेतलेली आहे. आणि आता त्यांनी सरांनी सांगितलं की हा झाला तो किनारपट्टीचा भाग, त्याचबरोबर जो आपला मुंबई अहमदाबाद हायवे NH 8 आहे त्याच्यावर अनेक हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि ढाबे, टायरवाले किंवा जे आपल्याला सर्व्हिसेसच्या माध्यमातून ते गरजच असते ते जे आहेत त्यांच्यामुळं पण कुठली वाहतूक कोंडी होऊ नये किंवा त्यांचाही व्यवसाय सुरळीत चालावा आणि त्यांनीही कुठल्या नियमाचं उल्लंघन करू नये म्हणून त्यांनाही आज या ठिकाणी बोलवण्यात आले. सर्वप्रथम माननीय पालकमंत्री महोदय त्या हायवेवरचे जे काही हॉटेल ओनर आलेले आहेत किंवा काही ढाबेवाले आले आहेत किंवा इतर व्यवसाय करणारे जे आलेले आहेत त्यांच्याशी संवाद साधतील. त्या संवाद साधल्यानंतर माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण जो आपला संवाद साधणं झाल्यानंतर आपण इथून हॉलच्या बाहेर जावं, कारण अनेक लोक जे आहेत ते बाहेर वेटिंग करतात. त्याच्यानंतर माननीय पालकमंत्री महोदयांचा एक संकल्प आहे किंवा एक स्वप्न आहे की हा पालघर जिल्हा स्वच्छ पालघर आणि प्लॅस्टिक मुक्त पालघर हा टॅगलाईन घेऊन त्यांना काम करायचं आहे आणि आम्हाला सर्वांना त्याची सूचना दिली. त्याप्रमाणे आज आम्ही त्या कार्यक्रमाचा शुभारंभही म्हणू शकतो आणि त्या अनुषंगाने काही सरपंच आणि काही आपले ग्रामसेवक आणि नगरपालिकेच्या विविध भागातले काही लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांना या ठिकाणी बोलून त्यांना संबोधन करतील. त्या संदर्भात आम्ही जे काही तयारी केलेली आहे त्याची बरं माहिती आम्ही त्यावेळी देऊ आणि त्यानंतर तेही लोक सरपंच आणि जे ग्रामसेवक आहेत तेही बाहेर जातील आणि त्यानंतर जे टोकन आज आलेले आहेत त्या सिरियली या टोकनप्रमाणे अर्जदारांना इथे बोलवून देतील. माझी एकच सर्व टोकनदारांना किंवा अर्जदारांना विनंती आहे की आपण अर्ज द्यावं आणि चर्चामध्ये जास्त वेळ घालू नये, चर्चा करावी, निश्चित करावी, कारण चर्चा करण्यासाठी तर पालकमंत्री महोदय आपल्या समोर समवेत आलेले आहेत. परंतु हे अर्जाची गर्दी पाहिली असता किंवा संख्या पाहिली असेल ती सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. म्हणून आपण जास्त वेळ इथे गर्दी करू नये. सिस्टीम ज्या टोकन क्रमांकाने बोलवल्या जाईल त्या टोकन क्रमांकाने येऊन आपलं निवेदन सादर करावं, आपलं म्हणणं सादर करावं, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद करतो. आणि आता याच्यानंतर जरी माझा आजचा हा शेवटचा कार्यालयाचा दिवस आहे, आपण सर्वांनी अनेक वेळा आपल्यासोबत संबोधन करता आलं आणि निश्चितच जे काही मला करता आलं किंवा काम करता आलं ते काम माझ्या परीने केलेले आहे. काही काही जणांचं समाधान नक्कीच झालं असेल, काही जणांचं झालंही नसेल, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि यापुढेही माझे जे सहकारी असतील किंवा माझ्या ठिकाणी नव्याने येणारे जिल्हाधिकारी असतील, ते पालकमंत्री महोदयाचं जे काही धोरण आहे, जे काही संकल्प आहे, त्या संकल्पाची पूर्ण त्याची अंमलबजावणी करतील. पालकमंत्री महोदयाला काय हवं आहे आणि त्यांना कसं प्रशासन पाहिजे आणि कसं जनतेशी त्याचा सुसंवाद पाहिजे किंवा जनतेला कसं त्यांनी रिॲक्ट केलं पाहिजे किंवा जनता प्रशासनाशी कशी वागली पाहिजे, याचे अगदी क्लिअर कट कन्सेप्ट माननीय पालकमंत्री महोदयांचे आहेत. आणि ते आपल्याला अनेक बैठकामध्ये त्यांना काय पाहिजे आणि कसं पाहिजे आणि शासनाचं धोरण काय आहे याबद्दल आपल्याला सगळ्याला कल्पना केलेली आहे. आणि निश्चितच मी सर्व माझ्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, अनेक आपल्या या ठिकाणी आले, अनेक वेळा आलेले आहेत, पण ते वेळेच्या अगोदर आलेले आहेत. आपल्याला त्यांच्या वेळेपर्यंत धावा, त्यांच्या वेळेला ॲडजस्ट करावं लागणार आहे किंवा त्यांनी जरी वेळ 10 वाजता गेलं, 10च्या आधी अर्धा तास पाऊण तास हे प्रत्येक कार्यक्रमाला येतात किंवा वेळ कधी ते चुकवत नाहीत. त्यामुळे एक त्यांच्यापासून एक शिकण्यासारखा अतिशय महत्त्वाचं आहे की वेळेला महत्त्व देणं. आणि निश्चितच सर, माझ्या या प्रशासनातले सर्व अधिकारी या आपण ज्या धोरणाने किंवा आपल्या ज्या संकल्पनेने वागतात आणि त्या पूर्ण संकल्पना आणि आपले जे ध्येय आहे, या जिल्ह्याचं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपल्याला सगळे सहकार्य करतील आणि मदत हे सगळ्या जनतेसोबत राहतील, याबद्दल मला खात्री, त्यांच्या वतीने मी आपल्याला खात्री देतो, जरी माझा आजचा शेवटचा दिवस असला तरी. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. आणि आता परत पुन्हा एकदा सांगतो, फक्त हॉटेलवाले, रेस्टॉरंटवाले आणि जे हायवे, नॅशनल हायवेच्या संबंधित आलेले अधिकारी आणि त्यांचे जे आलेले ओनर्स आहेत त्यांनीच पहिल्यांदा संवाद साधावे आणि त्यानंतर त्यांनी हॉलच्या बाहेर जावे अशी मी आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.